तर राज्यभरातील सर्व ग्रामपंचायती 20 फेब्रुवारीला बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वेगवेगळ्या प्रलंबित मागण्यांसाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेकडून राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. कार्यकाळ संपलेल्या ग्रामपंचायतींच्या तत्काळ निवडणुका किंवा तोपर्यंत प्रशासक म्हणून सरपंचांची नियुक्ती करा, या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. तर या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत कार्यालयांचं कामकाज पूर्णतः ठप्प राहणार आहे. त्यामुळे नागरिकांना शासकीय सेवांसाठी अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सरकार याबाबत काही तोडगा काढणार का ते आता पाहावं लागणार आहे. राज्यातील 16,000 ग्रामपंचायतींची मुदत फेब्रुवारी अखेर संपणार. मुदत संपल्यानंतर प्रशासक नेमण्याचा निर्णय. एका प्रशासकाकडे 10 ते 15 ग्रामपंचायतींची जबाबदारी. अधिकाऱ्यांच्या कमतरतेमुळे विकास कामांवर परिणाम होण्याची शक्यता. त्यामुळे समृद्ध पंचायत राज या 5 लाख ते 5 कोटी बक्षिसांवर गदा येण्याची भीती. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींवर प्रशासक म्हणून सरपंचांची नियुक्ती करा. सरपंच उपसरपंचांचे थकीत मानधन तातडीनं द्या आणि मानधन नियमित करा. सरपंच उपसरपंचांसाठी विमा संरक्षण आणि पेन्शन योजना लागू करा. स्थानिक स्वराज्य संस्था आमदार निवडताना ग्रामपंचायत सदस्यांना मतदानाचा अधिकार द्या. तर संगणक ऑपरेटरचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावा, अशा मागण्या सध्या ग्रामपंचायतींकडून करण्यात येत आहेत.